अखेर मित्रांनो, Big Boss Marathi season number पाच या ब्लॉकबस्टर सीझनच्या फॅमिली वीकला सुरुवात झाली. या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घरातील सदस्यांचे फॅमिली मेंबर, आप्तेष्ट, नातेवाईक हे भेटायला येणार आहेत. आजच्या या पहिल्या फेरीअंतर्गत अभिजीतदादा सावंत यांचे कुटुंबीय आलेत, बायको आणि त्यांच्या दोन्ही मुली आल्यात. मुली खूप क्यूट आहेत आणि खूप समजूतदार आहेत. आज बिग बॉसला ते विनंती करताना दिसत आहेत की मला बिग बॉसच्या घरातच ठेवताय का? यावर बिग बॉस सांगतायत की चला, एक वाईल्ड कार्ड सदस्य आलेली आहे. पण मित्रांनो, हा जो काही फॅमिली वीक आहे ना, किंवा या आठवड्यामध्ये पटापट सगळ्या गोष्टी घडतायत. सांग का टास्क दिला, तो टास्क संपत नाही तोपर्यंत ते पैसे कमवण्याचा टास्क, त्याच्यामध्ये हा फॅमिली टास्क खूप असं ना घिचीमेट घिचीमेट होताना दिसतंय. पण ठीक आहे, मी विचार करत होतो की यार फॅमिली वीक हे घेतायत की नाही, पण त्याच्यामध्ये हा फॅमिली वीक घेतलाय. आज अभिजित दादा सावंतचे कुटुंबीय आलेत. आता बघू कसे कसे बाकीच्या सदस्यांचे फॅमिली मेंबर्स येत आहेत. इथे वर्षाताईंसाठी कोण येतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण गेल्या वेळी अलकाताई कुबल आठले ह्या टी व्हीवरती आल्या होत्या त्यांच्या समर्थनात. आता त्यांचे मिस्टर येत आहेत का हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. यानंतर सूरजसाठी कोण येतंय, कुठली बहीण येते की फॅन्स येतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. जान्हवीच्या मिस्टर आल्यानंतर जान्हवीला काय सांगतील, तू हा टास्क आत्ताचा टास्क खूप छान खेळली, पण बाकी जी काही माती खाल्लीस त्याचं प्रायश्चित्त तुला करायचं आहे का, ते खूप वाईट होतं. कारण जान्हवीचे मिस्टर सांगत होते की तिने जे काही केलं ते खूप वाईट होतं. आता बघू जान्हवीचे मिस्टर त्या सगळ्यांबद्दल, एकंदरीत जान्हवीच्या खेळाबद्दल काय म्हणतात. आता इथे निकी तांबोळीची आई निकीला जे काही मारलं त्याच्यावरती खूप तिने भाष्य केलं होतं. आता निकीचं समर्थन करते, काय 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 बोलते निकीला हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. निकीचा गेम चांगला होता काय वगैरे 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 बरंच काही, तर खूप मजा येणार आहे. मित्रांनो, हे जे काही आठी सदस्य आहेत या आठी सदस्यांपैकी तुम्हाला कोणाच्या कुटुंबियांना पाहायला आवडेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर फॅमिली वीकला सुरुवात झाली, पण खूप पटापट पटापट गोष्टी ह्या चालल्यात. ठीक आहे, ॲडजस्ट करून आपण घेऊया. तर या फॅमिली वीकसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. फ्रीज ओव्हर स्टॅच्यू ओव्हर या अंतर्गत सदस्यांना फ्रीज केलं जाईल आणि बाहेरून कुटुंबीय येतील, त्यांना भेटतील आणि पुन्हा मग त्यांच्याशी बोलायला देतील. तर खूप टास्क छान असणार आहे. तर या टास्कसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा.